थायलंडची राजधानी बँकॉक आणि म्यानमार इथं काल झालेल्या भीषण भूकंपातल्या मृतांची संख्या आता 2000वर पोचली आहे, तर साधारणतः तेवढेच लोक जखमी झाले आहेत. एकट्या म्यानमारमध्येच हजाराहून अधिक जण मृत्युमुखी तर 1600हून अधिक लोक जखमी झाल्याची माहिती मिळते. म्यानमारची राजधानी नायपिटाव इथल्या विमानतळावरील विमान वाहतूक नियंत्रणाची इमारतच कोसळल्यानं तिथला विमानतळ बंद करण्यात आलंय. याशिवाय मंडाले इथल्याही विमानतळाचं नुकसान झाल्यामुळे तो सुद्धा बंद ठेवण्यात आलाय. बँकॉकमध्ये एक बांधकाम सुरू असलेली इमारत क्षणार्धामध्ये कोसळून किमान 10 जणांचा मृत्यू झाला. थायलंडमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 144 आहे. तिथंही शेकडो लोक जखमी झाले आहेत. म्यानमारमध्ये या भूकंपाचा केंद्रबिंदू मंडाले इथं होता. अनेक ठिकाणी पूल आणि रस्ते उद्ध्वस्त झाल्यामुळे मदत पोहोचवण्यामध्ये अडचणी येत आहेत. भूकंपग्रस्त म्यानमारला मदत करण्यासाठी भारत पुन्हा एकदा पुढे सरसावलाय. आतापर्यंत हिंडन इथल्या विमानतळावरून पाठवण्यात आलेलं 15 टन मदत साहित्य स्थानिक अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलं. यामध्ये तंबू, ब्लँकेट्स, तयार अन्न, शुद्ध पाणी, औषधं, सौर दिवे यांचा समावेश आहे. म्यानमारच्या 6 प्रांतांमध्ये आणीबाणी घोषित करण्यात आली आहे. दरम्यान काल रात्री पुन्हा एकदा म्यानमारला भूकंपाचा सौम्य धक्का बसला. रिश्टर स्केलवरती त्याची तीव्रता 4.2 एवढी नोंदवण्यात आली. म्यानमारचे जनरल मिन ऑंग यॉंग यांच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरध्वनीवरून चर्चा करत भूकंपातल्या बळींप्रती संवेदना व्यक्त केली. भारताकडून सर्व प्रकारची मदत देण्याचं आश्वासनही पंतप्रधानांनी दिलं आहे.